shreeswamismarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. वर्षभरात एकूण 24 एकादशी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील 11व्या तिथीला एकादशी म्हणून संबोधले जाते. हिंदू धर्मात आषाढ महिन्याला विशेष महत्त्व आहे. तसेच या महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. आषाढ हा चातुर्मासातील पहिला महिना असतो. या महिन्यात योगिनी एकादशी साजरी केली जाणार आहे. या दिवशीचं व्रत कठीण असलं तरी त्याचा तितकाच चांगला आपल्याला लाभ मिळतो. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी असे सुद्धा म्हटले जाते. वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचा उपवास भगवान विष्णूंच्या निद्रकाळाच्या आधी पाळला जातो. योगिनी एकादशीनंतर भगवान विष्णू देवशयनी एकादशीपासून 4 महिने निद्रित असतात. एकादशी तिथी श्रीहरी विष्णूंना अतिशय प्रिय आणि या तिथीला जर आपण श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा केली, त्यांना प्रिय असणाऱ्या त्या वस्तू त्यांना अर्पण केल्या तर त्यामुळे श्रीहरी विष्णू आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येते. आणि म्हणूनच आपल्याला 2 जुलैला म्हणजे मंगळवारी योगिनी एकादशीच्या दिवशी आपल्याला आज संध्याकाळी घरात इथे एक असा दिवा लावायचा. हा दिवा लावल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे, भांडणं आहेत, अडचणी आहेत, अलक्ष्मी आहे, ती काढता पाय करून निघून जाईल आणि माता लक्ष्मीचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होणार आहे, ज्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. योगिनी एकादशीला मोक्षदायिनी एकादशी किंवा इच्छापूर्ती एकादशी असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी केलेल्या सेवेने, केलेल्या उपायाने आपल्या प्रत्येक मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याचबरोबर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत पापांपासून सुद्धा आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30ची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही विशेष उपाय केले तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. आता हा उपाय आपल्याला का करायचा आहे, तर अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश हे मिळत नाही. आपण मेहनत तर करतो, कष्ट तर करतो, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही. आपल्या घरी पैसा तर येतो, पण आलेला पैसा आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. आपल्या घरामध्ये जर वारंवार भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, कलह होत असतील, मुलं खूप अभ्यास करतात पण केलेला अभ्यास लक्षात राहत नसेल, किंवा मुलं खूप शिकलेली आहेत त्यांना मनासारखी नोकरी प्राप्त होत नाही, बऱ्याचदा मुलांची लग्न जुळण्यामध्ये समस्या येतात, संतान प्राप्तीमध्ये समस्या येतात, नोकरी व्यवसायामध्ये समस्या येतात, तर अशा विशेष तिथीला जर आपण असे काही विशेष उपाय केले तर त्यामुळे आपल्याला या सर्व दोषांपासून मुक्तता मिळण्यामध्ये निश्चितच मदतही मिळत असते. तर ह्या उपायाकरता आपल्याला जे आहे 4 दिवे लागणार आहेत. आता दिवे तुम्ही मातीच्या पंत्या घेतल्या तरीही चालणार आहेत किंवा तुम्ही कणकेपासून तयार केलेले दिवे घेतले तरीही चालणार आहेत. प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला 2 वातीची एक वात करून लांब वातही टाकायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर ह्या दिव्यांमध्ये आवर्जून शुद्ध गाईचं तूप टाका, कारण जो उपाय आपण लक्ष्मी प्राप्ती करता करतो, इच्छापूर्ती करता करतो आणि त्यामध्ये जर आपण शुद्ध गाईचं तुपाचा वापर केला तर त्यामुळे आपल्याला केलेल्या उपायाचं 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. तर असे 4 दिवे आपल्याला तयार करायचे आहेत. एक प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये आपल्याला हे चारही दिवे ठेवायचे आहेत आणि प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला एक लवंग आणि एक हिरवी वेलचीसुद्धा टाकायची आणि हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. दिव्याला हळद कुंकू आपल्याला अर्पण करायचे आणि त्यानंतर ह्याच दिव्याने आपल्या देवघरामध्ये असणारे श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची आपल्याला आरती करून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्या घरातल्या 4 कोपऱ्यांना आपल्याला हे दिवे ठेवायचे आहेत. म्हणजे 4 कोपरे म्हणजे पूर्व, पश्चिम, उत्तर, दक्षिण असे ह्या 4 दिशेंना आपल्याला हे दिवे ठेवायचे आहेत. दिवे ठेवताना सगळ्यात पहिला थोडेसे तांदूळ ठेवा आणि त्यावर हा दिवा आपल्याला ठेवायचा. डायरेक्ट जमिनीवर आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा नाही, कारण कोणतीही सेवा आपण करतो आणि ती डायरेक्ट आपण जमिनीवर ठेवली तर त्यामुळे ती केलेली जी सेवा आहे किंवा केलेल्या जे उपायाचं पुण्यफळ आहे ते डायरेक्ट धरती मातेला समर्पित होतं. म्हणून आपल्याला दिव्याखाली आसन ठेवायचं आहे आणि त्यावर आपल्याला दिवा हा ठेवायचा आहे. चहूबाजूने हा 4 दिशेंना आपण हा दिवा लावल्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी ही चहूबाजूने आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये आलेली लक्ष्मी स्थिर राहते. आपल्या घरामध्ये येणारा जो पैसा आहे तो टिकून राहायला लागतो, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या त्यापासून आपल्याला मुक्तताही मिळत असते. आता हे जे दिवे आपण संध्याकाळी 6 वाजल्यापासून 7:30 ही जी वेळ आहे त्यावेळेस लावणार आहेत, तर त्या दिव्यामध्ये तुम्हाला तूप एवढं घालायचं आहे जेणेकरून ते किमान 12 वाजेपर्यंत, रात्री 12 वाजेपर्यंत ते दिवे प्रज्वलित राहिले पाहिजेत. ह्याची काळजी आपल्याला आवर्जून घ्यायची आहे.
आता दुसऱ्या दिवशी म्हणजे उद्या आपल्याला उठल्यानंतर स्नान करायचे आणि त्यानंतर हे चौबाजूचे जे दिवे आहेत ते आपल्याला उचलून घ्यायचे. त्या दिव्यामध्ये ज्या वाती आहेत त्या, त्याचबरोबर दिव्यामध्ये एक लवंग आणि एक हिरवी वेलची जी आपण टाकली ते आपल्याला काढून घ्यायची आहे आणि त्या पंतीमध्येच आपल्याला त्या ठेवायच्या आहेत आणि त्यामध्ये अजून आपल्याला 2 ते 3 वड्या भीमसेनी कापूरच्या टाकायच्या आहेत आणि त्या ज्या वस्तू आहेत त्या आपल्याला जाळून टाकायच्या. त्याचा धूर जो आहे तो आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला फिरवायचा. असं केल्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा आहे ती दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर प्रत्येक दिव्याखाली जे आपण तांदूळ ठेवलेले होते ते आपल्याला पक्ष्यांना खायला द्यायचे आहेत किंवा तुम्ही जर कणकेपासून दिवे तयार केलेले असेल तर कणकेचे दिवे, त्याचबरोबर हे तांदूळ आपल्याला एखाद्या झाडाखाली नेऊन ठेवायचे, जेणेकरून तिथे असणारे पशुपक्षी, कीटक, मुंग्या हे दिवे खातील. अतिशय प्रभावी असा हा उपाय. हा उपाय केल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्तीही होत असते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.